नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे मी पालघरला. पालघरला एक आमची पिकनिक आहे, म्हणजे छोटीशी फॅमिली पिकनिक. तर आज आम्ही फिरतो इकडं पालघरमध्ये काय काय फिरण्याचं ठिकाण, पालघरची एक फिश मार्केट एडवणे गावच्या, आणि पालघरला एडवणे गावामध्ये एक हे आहे आशापुरा मंदिर, ते पण दाखवतो. मस्त हे भुयारी मार्गामध्ये मंदिर आहे, तो पण बघा, नक्की आवडेल तुम्हाला. शेवटपर्यंत व्हिडिओमध्ये राहा. चला, हा बघा फिश मार्केट सफाळ्याचा. इकडे मच्छी बघा,
आपले काय वेगळं आला.
इकडं मच्छी आहे मार्केट आहे बघा या साईडला. शिंप्या, पापलेट बघ, पापलेट,
डिस्कवर ना ते 4.5 करू ना, 4.5 करू ना. माझी
सुरमई, सुरमई, करली,
जिवंत आहे बघ पटला.
कटला काय ते
गेलो गोई मच्छी.
बोय मच्छी नाही, बोय
800 रुपये ही बघ दोन्ही वाट जायचं. सबन घे जा.
अरे काल ती पहिले तिला केलं दिली नाही तुला वाटायला.
सबन घे जा जरा. जा सबन दे पकडून. जा जरा लगेच. जा सबन दे जा जरा.
पापलेट बघा, पापलेट.
देवाचा हा अल्पेश माझंच आहे, तुला माहिती आहे.
काल संध्याकाळी मस्त बोटी होती ना ती.
अंडी मार. हा मोठी आहे.
आपलं किशोरभाऊ टाकले पहिले वहिनी पण तिला केलं मी दोन वाट्यांचं, चार वाट्या घेतलेला मी, 1000 रुपये गेले चार वाट्यांचं.
हा मग भेटली नाही का? माझं तिथं काय या माटला भेटलंय
दिली नाही ती 50 रुपये करणार. तो आमचा मावशी पण बोलला, बोलतो तू पाहिजे ते तिला. हा विचार आम्ही डायरेक्ट बोलला त्याला दोन
इकडं मार्केट आहे मच्छी मार्केट. इकडं या साईडला मोठी मोठी मच्छी आहे. इकडं
किती माणसं आपल्या
फॅमिली
इकडं खूप मोठी मच्छी आहे.
800 रुपये देते. हा जरा एक वाटतं
एवढे 500ला द्या मागतायत.
आम्ही मोठे
म्हटलं मिस्टेक मारू भेटतो आम्ही काय तुला काय हिरोच्या बाजारात काय रे करता ना आम्ही बावरा करता.
इकडं मुशी आहे, मुशी, करली,
पाहिजे का आता?
इकडं बोय, सुरमई, तिकडं पण आहे त्या साईडला.
इकडं मच्छी.
आज नाही, 2-3 दिवस अजून काय नाही. बोईफिश, बोईफिश.
बोईचा मासा, बोई, त्याला बोई बोलतात त्याला. हा बघा किती मोठा आहे.
250 देऊ, 250ला भरतो. 250 पकडून केलं तुला कोणता?
एडवनचा फिश मार्केट. हे मच्छी घेतले 250 रुपये. इकडं खूप मोठा मासा आहे. मच्छी बघा किती मोठे मोठे इकडं. इकडं भाजी मार्केट आतमध्ये. गावची भाजी पालघरची. ते सुरमई.
नाही बापा.
आता आलो पापलेट घ्यायला परत त्या मावशीकडं.
सर्व दिली ना तो.
कालची मला उलट मांड भारी वाटली.
येऊ बारी एक जणी ही पण मस्त आहे. ही पण एकच वाटत आहे.
किती लावलंय मग किती आहेत नाही.
लाव लाव.
पापलेट पण घेतले.
मोठी काढली ते परत आता काढली.
ते काढलंय का मोठी?
तू काढली काढली, मला काय समजत नाही तिच्या.
बर काढलीस ना, टाकेली तुला मी. जो पण घे ना.
काय?
वाटत दर घे.
हे आमच्या रिसॉर्टचे सध्या मालक आहे, तिथे रिसॉर्टला राहायला आलो आम्ही.
हे बघ, योग्य तुला काय तुझं नाही अर्ध्याच आहे म्हणजे तू यो पण घे.
तो बघ किती आहेत ती. मला किती जरी नाही पालखी कंटाळा मला.
हे बघा इकडं पण मार्केट, इकडं कटलईचं मार्केट बसलाय. आतमध्ये भाजीचं मार्केट आहे.
कुठे मोठी नाही ना, मोठी पॉपलेट.
तर मित्रांनो हा असा आहे मार्केट आहे एडवनचा, सपाळ्यामध्ये एडवन गाव ना, बरोबर? एडवन गाव. हा मच्छी मार्केट आहे इकडं सपाळेमध्ये. आणि भाजी मार्केट त्यांच्या बाजूलाच आहे एकदम. खूप छान मार्केट आहे, स्वस्त आणि मस्त मच्छी. तर त्याला परत चाललो बांगल्यावर तिकडं. तर मित्रांनो आता आलो का केळवा बीचवर. पण आमचा बाबू ना खुश झाला बघा, कारण का त्याच्या नावाचा एक टूर्स अँड ट्रॅव्हल्सचा बोर्ड दिसला तर खूप एकदम खुश दिसतोय. हा. दाखवतो तुम्हाला, हे बघा कैवल्य टूर्स अँड ट्रॅव्हल्स. एकदम ही स्माईल बघा याची, जाम खुश झालाय तो. <laughs> हे बघा समोर केळवा बीच या साईडला. हे बघा चाललो आम्ही इकडं आता केळवा बीचवर.
मस्त आहे.
इकडं गाडी पार्किंग केले आणि इकडं कार पार्किंगचं हे आहे पूर्ण.
आम्ही लोक बॅडमिंटन खेळणार आहे. पर गाडी 20 रुपये.
छोट्या गाडीचे 20 रुपये. थांब जाऊ दे, जाऊ दे. कार पार्किंगचे 20 रुपये, प्रवेश शुल्क 5 रुपये प्रति व्यक्ती.
गाडीची तुझ्याकडे ठेव.
गाडीची पावती पण आहेत. इकडं मस्त बीचच्या साईड बसायला जेवण वगैरे, इकडे घरगुती जेवण चाललंय. घरगुती भाजी. 100 रुपये डझन ताडगोले. हे बघा बीचवर एंटर केले आम्ही आता.
ए भाई, ती मोठी गाडी आहे बघ. ती मोठी गाडी आहे बघ,
कुठे? हा जीप, जीप आहे ती.
लाल वाली. किती आहे ती मोठी बघ.
हे बघ, हे बघा समोर इकडे बीच,
एकदा भाई साहब किती उंट आहेत.
घोडा गाडी हे आताच आले. उंट बघा किती मोठा आहे तो. त्या साईडला बघा उंट.
इथे गाड्या वगैरे आहेत रेसिंग साठी
या साईडला
गाड्या आहेत.
आम्ही त्या तिकडनं आलो, त्या साईडून समोरच्या त्या बाजूने. तर मित्रांनो आता आम्ही आलो केळवा बीचवर. हे बघू शकता तुम्ही पाठीमागं पूर्ण केळवा बीचचा परिसर. हे बघा पाठीमागं याच्या गाड्या पण खूप आहेत आणि लोक राईड चालू आहे यांची. काही लोक बघा छोटी छोटी काही रिमोट कार आहे इकडं. इकडं बाबूची राईड सुरू झाली. गेला राईड राईड करायला गेला तो, गेला तिकडं राईडला. उंट उंट लोक पूर्ण आतमध्ये गेलेत पाण्यात त्या साईडला. इकडं पण बघा झाडं छान आहेत. हे बघा उंट राईड,
बसू.
आमची उंट राईड होती. गॉगल लाव, गॉगल लाव,
अगं मामा उठवा नको.
उठवा नको.
अहो काका थांबा, गॉगल लावायचं.
उंट राईड चालू आहे आमची.
अहो काका थांबा. शपथ शपथ काका थांबा जरा.
जा बरोबर, तू लाव, नाही पडत.
अरे थांबा सांग. ओ काका नको भाई, कधीच नाही.
बाबा इकडे, बाबा इकडे बघ.
अरे तू बघत नको भाई, नको नको भाई, तू त्रास नको.
हा? इकडे बघ, इकडे बघ, बाबा इकडे बघ, भाऊ बघ, भाऊ तुला बघ, इकडे बघ.
अरे नको रे,
हा, घाबरलाय बघा.
नको भाई, नको, थांबव इथे.
हा
शी नको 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 नको.
हा धावडा चल, चालेल असं चाल. पर पर्सनचे 50 रुपये आहेत उंटावर बसायचे. हा आता पलते पण उंट.
अरे नको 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 नको.
बरोबर आहे, बरोबर नाही घे.
अरे मरी ती.
मस्त आमची उंटाची सवार चालू आहे. कलवा बीचवर तिकडे खाली आपण चालू आहे. अरे बघा, केळवा बीचच्या बाहेर शीतलादेवी मंदिर आहे, छान एकदम. भरपूर पब्लिक आले मंदिरात. थोडं चप्पल काढूया आपण. बघा थोडं एंट्री समोर रथ, तलाव पण आहे छान. मुख्य प्रवेशद्वार लाईन आहे आतमध्ये बघा. सहा लाईन आहे त्यामुळं मुखदर्शन घेतो लांबून. समोर हनुमान मंदिर आहे. इकडं मुखदर्शनची लाईन इकडे बघा समोर. मध्ये व्हिडिओ काढून देत नाही त्यामुळं डायरेक्ट बाहेर आलो परत. लांबून दाखवलं इथून मगाशी.
पाणी असेल ना यांच्याकडे हात धुवायला नाही का? पाणी आहे.
तर मित्रांनो आलो आता बीचवरून आणि इकडे जो आम्ही बंगल्यावर आलो आहे तो बंगल्याचा समोरचा तिकडं त्या साईडने एंट्री आहे, समोरची एंट्री. आणि अशा प्रकारे इकडं बंगला आहे हा. हे बघा खूप छान आहे. आणि पाठीमागं स्विमिंग आहे इकडं आणि live kitchen plus live kitchen. आज इकडं जेवण बघा काय तो सकाळी जी मच्छी आणली होती ना ते आता इकडं करतायत. कोलंबी त्याने आता आणले, नंतर कोलंबी साफ होते. बघ ही बघा, ही समोरची बाजू आहे बंगल्याची. हा असा परिसर आहे आतमध्ये, खूप छान बंगला आहे एकदम. आतमध्ये 2 रूम आहेत, हॉल मोठा आहे. काय पाहिजे तो जेवण देतात बनवून. हिरवागार निसर्ग, त्यामध्ये हा बंगला, साईडला नारळाची झाडं वगैरे आहेत. हा इकडं चाफा आहे आपला, व्हाईटवाला चाफा. हे बघा दादा आता हे बनवत आहेत, कोलंबीचा रसा बनवत आहेत, ते दाखवतो तुम्हाला थोडासा. त्यामध्ये गावची स्टाईल पद्धत. अच्छा थोडा पहिला डायरेक्ट फोडणीमध्ये हे देतात वाटण, तेव्हा वाटण. खोबरा थोडा आणखीन ड्राय झाला आहे. आणि इकडे विशेष म्हणजे काय बघा, कोलंबीच्या रशामध्ये बटाटा टाकतात, बटाटा. त्यांच्याकडे लय मसाले आहेत लक्ष्मी फूडचे, त्यांच्याकडे फेमस मसालेवाले ते पालघर आपल्या सापाळ्यामध्ये.
मसाले बघ.
हे बघा काश्मीरी मिरची लक्ष्मी मसाले,
हा काश्मीर आहे.
काश्मीर आहे ना तो. पाठीमागे थांबा आणतो मी, स्पेशल चिकन मसाला आहे. बघा. गरम मसाला आहे हा, स्पेशल गरम मसाला. सगळे मसाले लक्ष्मी फूडचेच आहेत.
कलर.
हे बघा आता बटाटा घातलाय. आता हे बघा मच्छी टाकतात.
कोळंबी. मित्रांनो, तर मित्रांनो ते बघा मंदिर आशापुरा समोर आहे डोंगरामध्ये. आता लांबूनच व्हिडिओ काढलाय. इकडं समुद्राच्या मध्येच आहे डोंगर एकदम. जशी मुंबईची हाजी अली आहे, हाजी अली थोडा छोटा रस्ता, पण हा खूपच आतमध्ये आहे बघा समोर. हा बघा मंदिर आशापुरी देवस्थान एडवन. इकडे समुद्र बघा बाजूला, सुंदर एकदम. हे एंट्री बघा, मुख्य गर्भदा गृहाचा नवीन दरवाजा. आतमध्ये आहे वाटतं मंदिर. आरतीची वेळ आहे, आरतीची. भुयारी मार्ग आहे खाली.
आशापुरी माते की जय. करता दुखरता वार्ता विघ्नाची, दुर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी शोभे माळ मुक्ता फळाची.
आम्हाला आरती भेटली.
जय देव जय देवाची पूर्वी आशा जय देव जय देव
इकडं एकविराईचं मंदिर.
जाऊन दे बाबांना, जाऊन दे बाबांना, जाऊन दे.
साईडला इकडे वर जाऊ आपण. डोंगरावर पूर्ण खाली गाभाऱ्यात मंदिर आहे ते आणि वरती डोंगर आहे. बघू चला बरं जाऊया पायऱ्या तिकडून जायला. हे मध्ये मंदिर आहे हे छोटं छोटंसं. तर बघा इकडं पण एक मंदिर आहे आतमध्ये. मी मला सेल्फी पॉईंट बोललो, पण सेल्फी पॉईंट इकडे आहे. इकडं आतमध्ये मंदिर छोटासा. तो तिकडं केळवा बीच ते छान आहे वरती एकदम. पूर्ण वरती डोंगरावर आलो. एक नंबर सीन आहे इकडं. हे बघा खाली पण दरी खूप मोठी आहे. हे बघा मंदिर. तो तिकडनं यायचा रस्ता समोरून गावातून आतमध्ये यायला इकडं. हे बघा हे झाडं ते मस्त पाण्याचा आवाज येतोय. लाटा एवढ्या येत नाहीत, लाटा कमी येत आहेत. सेफ्टीसाठी CCTV camera लावले तिथे. हे बघा समोर इकडं समुद्र पूर्ण दिसतोय प्रॉपर आणि तिकडं तो केळवा बीचवर पूर्ण इकडं दिसतोय चांगल्यापैकी. हो समोर तिकडं पण चांगला मंदिर आहे एक पलीकडे साईडला आहे इकडं. हे बघा खूप भारी आहे, बघण्यासारखं मंदिर आहे जबरदस्त. चला तर मित्रांनो व्हिडिओचा शेवट इथंच करतो. तर कसा वाटला आजचा म्हणजे पूर्ण व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आणि माझ्या चॅनलवर जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशा चांगल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.